हे आहे आपल्या हक्काचे चॅनल आणि आपण पाहत आहात Chanakya news Marathi.
Janubai city phase 1 घेऊन येत आहे सुमारे 7 एकर क्षेत्रफळ असणारा कलेक्टर एनए प्लॉटचा भव्य प्रकल्प. हीच ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची. phaltan पासून 4 किलोमीटर अंतरावर निसर्गरम्य वातावरणात सर्व सुखसोयीयुक्त प्लॉट. जानुबाई सिटी फेज 1. आमचा पत्ता जाधववाडी, झिरपवाडी रोड, गुंडगे तालीमच्या शेजारी. संपर्क क्रमांक अमोल सस्ते 8793299149 आणि मंगेश खंदारे 7038557218.
माझे मित्र खरं बघायला गेलं तर त्यांचे वडील बंधू हे माझे मित्र, हे आपल्यात नाही आहेत, परंतु फर्ग्युसन कॉलेजला दिलीपराव एक वर्ष मला म्हणजे त्यांचे बंधू सिनियर होते. त्यांच्या वहिनीने उज्ज्वल साहेब तुमच्या वहिनींनाही मी चांगलं ओळखतो, कारण ते त्यांचं काहीतरी बोर्डाचं काम असायचं, काहीतरी पुतण्याही भेटतो तुमचा माहीत. आणि ज्यांचं नाव आणि एक ब्रँड तयार झालेला आहे वकिलीत. आत्ता तरुण मित्र पुण्याचे अनमोल वकील साहेब ते जे बोलले की फर्मचे लॉयर्स, फर्मचे कामं डायरेक्ट वकिलाकडं न जाता फर्ममधनं काम येणं, असा एक ब्रँड झालेला आहे. व्यवसाय म्हणून तो डॉक्टरकीचा असो नाही तर वकिलाचा असो, व्यापार असो नाही तर अन्य कुठलाही असो, माणूस फायद्याच्या मागे आपला व्यवसाय यशस्वी व्हायला पाहिजे असं निश्चितच मानत असतो आणि त्यात काही चुकीचं आहे असं मला स्वतःला वाटत नाही. मी स्वतः डिस्ट्रिक्ट कोर्टात प्रॅक्टिस केलेली आहे, त्याला बरीच वर्ष झाली. उज्ज्वलरावांनाच कदाचित माहिती असेल की ॲडव्होकेट विजयराव मोहिते हे माझे सिनियर होते सर. तुम्हाला या तरुण पिढीला काय माहिती असायचं कारण नाही. त्यांचे जावई सध्या तुम्ही पुण्याच्या बारमध्ये आहे ना, तिथं मत आहे मला, म्हणून मी मताला येत नाही, कारण एका मताला जातो आहे तेवढंच भास आहे. वकिलांच्या मताला जाणं ते जरा अवघडच व्हायचं आहे. एवढं सगळं यांची बार काउन्सिलचे निकाल किती दिवसात लागतात एवढं सांगा मला. माहिती आहे ना सर? हर्षदराव आमचे असतात इथेही असतात. सांगायचं तात्पर्य एकच आहे मंडळी की उज्ज्वलरावांच्यासारखा माणूस वकिलीत मिळणं अवघड आहे किंवा नाहीच.
समोर बसलेले सगळे बारचे तरुण वकील, जुने सस्ते वकील अमुक तमुक दिसत आहेत. मग आवर्जून प्रॉसिक्युशन साईडला जाऊन आरोपीला शिक्षा कशी व्हायला पाहिजे ह्याच्यात स्पेशालिटी तयार करणं, आणि तोही त्यांनी लावलेल्या ज्या केसेस आहेत त्या जर तुम्ही बघितल्या तर उगाच त्यांना झेड सिक्युरिटी घेऊन फिरायचं काही कारण नाही. आणि हा एक ग्रामीण भागातला तरुण मुलगा, त्यांचं कुटुंब. उज्ज्वलराव, तुमचे वडील बॅरिस्टर निकम साहेब जेव्हा आमदार होते तेव्हा माझे आजोबा त्यांचे मित्र होते. तुम्हाला माहीत नाही या गोष्टी. ते मला वाटतं जनता पार्टीकडनं का कुठनं तरी निवडून आले, संघटना काँग्रेस, ते बरोबर. जळगावकडची ही फॅमिली, त्यांचं वकील म्हणून असलेलं कौशल्य त्यांनी डिफेन्समध्ये वापरलं असतं तरी त्यांना यश मिळालं असतं. परंतु एक जस्टिस द्यायला पाहिजे, न्याय द्यायला पाहिजे, ही जी त्यांची पोटातली एक उर्मी होती त्यांनी ते बघितलं नाही. आणि अशा माणसाच्याकडनं आज सस्ते साहेब तुम्हाला आशीर्वाद मिळत आहेत. उज्ज्वलरावने मला खरं आमच्या क्षेत्रात तुम्ही येताय की नाही अशी वाटत होतं मला. त्याने आत्ताच सांगून टाकलं की मी आता त्या क्षेत्रात नाही. म्हटलं परत जर तुम्ही रिव्ह्यू झाला तुमच्या डिसिजनचा, आमच्याकडे या, आपल्या लक्षात रिव्ह्यू करा. असं अरे करायला लागतो रणजित, असं त्या मागून माणसं सोडून जमतोय रे. विनोदाचा भाग सोडा. त्यामुळे उज्ज्वलराव तुम्ही इथं आला त्याचा मला मनापासून वैयक्तिक तर खूप आनंद आहे. एवढ्या लांब तुम्हाला यायचंही कारण नव्हतं. सस्ते वकिलांनी तुम्हाला फोन केला, मी फोन केला. जरी आपली मैत्री असली तरी मलाही थोडं वाटत होतं की लांबनं परत पाऊस. कालच पुण्यात येऊन पुण्यातनं पुढे आले, आदनामधनं येत चला. मी हे म्हणू शकणार नाही की तुम्ही केस चालवावी अशा घटना इथं घडाव्यात असं मी काय म्हणू शकणार नाही. फक्त आमच्या लोकांना मार्गदर्शन करा. आता आपला बार कितीचा झाला आहे? 200, 350चा बार. कोर्ट किती? 8.
8 ना मॅजिस्ट्रेटचे आणि 1 सेशन कोर्ट. आणि सिनियर डिव्हिजन नाहीच. सिनियर डिव्हिजनला सातारला जायचं, परत इकडे यायचं, असं सध्या चालू आहे, पण चालू आहे. सांगायचं तात्पर्य एकच आहे की साहेब, हे स्पष्ट सांगायचं तर बोलणार नव्हतो हे, कारण पब्लिक प्रॉसिक्युटरच्या ऑफिसला तुम्ही जरी पब्लिक प्रॉसिक्युटर असा नाही तर नसा, नाही तर स्पेशल PP असा, सर्वसामान्य माणसाचं मत आपल्या कुठल्याही क्षेत्राबद्दल, ज्युडिशरीबद्दल फारसं चांगलं राहिलेलं नाही. आमच्याबद्दल तर विषय राहतच नाही. म्हणजे तुम्हाला एकट्यालाच काय दोष देतो अशातला भाग नाही, परंतु आमचं म्हणजे काय ते राष्ट्रीय कर्तव्य आहे, त्यामुळे आम्हाला करायला लागतं. घटनेत काही लिहिलेलं नाही साहेब, ते आता पत्करलं आहे तुम्ही, जसं ते पत्करलं आहे, मी हे पत्करलं आहे. आता पत्करलं आहे तर जोपर्यंत लात बसत नाहीत तोपर्यंत, म्हणजे माझं सांगतो मी, हे वकिलांच्यासारखी चांगली माणसं जर राजकारणात खरं झाली तर पार्लमेंटरी डिबेटला साहेब कुठेतरी काहीतरी अर्थ राहतो. तुमच्यापैकी किती जण वकील पार्लमेंटरी डिबेट बघतात? तुमच्यापैकी ह्या phaltanच्या बारमध्ये नवीन जे कायदे अमेंड 1 जुलैपासून अंमलात आले त्यातला किती जणांचा अभ्यास झाला हे तुमचं तुम्हाला माहिती आहे. मला तर काही कळलेलं नाही. मला काल एक जण कोणतरी म्हणत होता हे IPCमध्ये फक्त नंबर बदलले आहेत, मला काय माहीत नाही वकील साहेब. CRPCमध्ये बऱ्याच बदली झाल्या आहेत. फक्त आमच्या दृष्टीने एकच आहे वकील साहेब, मी तुम्हाला एक प्रामाणिकपणे सांगतो की तुम्ही कितीही कायदे करा, काय कायदे करा, कसेही कायदे करा, बरं वाईट होत राहणार, त्याच्यातनं पळवाटा काढल्या जाणार, परंतु कायदा करून अंमलात आणणारी जी यंत्रणा आहे ह्या यंत्रणेबद्दल माझं तर काही चांगलं मत राहिलेलं नाही. इथल्या लोकांना, पोलिसांना, लोकांचं काय होतंय याची काही गरजच नाही राहिलेली कुठंच. त्यांना फक्त आपली बदली चांगल्या ठिकाणी व्हावी, मुलगी माझी 10वी 11वीत असली तर पुण्याच्या ठिकाणी बदली व्हावी, मुंबईकडं बदली व्हावी, याच्या पलीकडं तुम्ही किती अमेंड केले तरी पोलीस चौकीतली अमेंडमेंट ही आमच्यापर्यंत पोचते. ही खरी भानगड आहे साहेब. माझा जो सगळा रोष आहे ना तो त्याच्यावर आहे. आता तुम्हालाही माहिती आहे की एखादी कंप्लेंट झाली, इथनंच सुरुवात होते. कंप्लेंट घेता त्याची गॅरंटी द्याल का कोण वकील? मग सांगा बघा आपलं तिथं काय चालतं. कंप्लेंट एखाद्या नागरिकाची आली तर ती नोंद तर व्हायला पाहिजे का नाही? चुकीची असेल, बरोबर असेल, इन्व्हेस्टिगेशनमध्ये काढा. Am I right? इन्व्हेस्टिगेशनच नसतं. फोन आला कोणाचा की FIRच, आणि FIRच की लगेच आतच कस्टडीच. आणि आता ती कस्टडी 90 दिवसावर का काय झाली आहे, म्हणजे आमच्या कार्यकर्त्यांचं वाटोळच झालं साहेब. हे चाललं आहे.
आणि तुमच्यासारख्यांनी इथं कुठेतरी परखड आवाज, ते सगळेच पोलीस तसे असतात असं नाही, परंतु तुम्हाला आम्हाला जे वैयक्तिक अनुभव येत आहेत ते अशा जाणकार वकिलाच्या समोर मांडणं ठीक आहे, त्यांचा संबंध नाही त्याच्याशी. जे काही पोलीस यंत्रणा देते त्याच्यावर ते मार्ग काढतात. त्यांनाही माहिती आहे की त्यांना काय कशा प्रकारचे पंचनामे होतात, कशा प्रकारचे विटनेस फुटतात, कोण फुटतं, कोण ॲप्रुव्हर होतं, हे सगळं वकिलांना माहिती. अरे वकील साहेब, एकदा हे सगळं सेटल झाल्यानंतर माझी तुम्हाला विनंती राहील की IPCचे जे बदल झालेले आहेत, ती नावं काय नवीन त्यांनी भारतीय संहिता काय काय बरंच ठेवलं आहे, त्याचं काही माझं ना नाही आहे. 1860 झाली मॅकलनी केलेले कायदे हे बदलणं गरजेचं होतं. तर पोलिसांनी हे लक्षात घ्यायला पाहिजे की सायबर क्राईमसारखं कोणाला येते होतात इन्व्हेस्टिगेशन, सांगा बघू मला. सायबर क्राईम हा पुढचा काका. काल वकील साहेब तुम्हाला आवर्जून सांगतो, मी काल रयत कॉलेजमध्ये गेलो होतो, तेव्हा भाऊराव पाटलांचे नातू डॉक्टर अनिल पाटील यांच्याबरोबर मी गेलो होतो. इस्लाम मुल्ला लॉ कॉलेजचा काय ते लोकल कमिटी असते त्याचा मी चेअरमन. बोलता बोलता वकिलीच्या शिक्षणाचा विषय आला, एकंदरीतच शिक्षणाचा विषय आला. रयत शिक्षण संस्थेमध्ये असं संशोधन चालू आहे की आज 2024 आहे, तुमच्या आणि माझ्या वेळेस LLBला असलेले कायदे आणि लोकांच्या समाजाच्या गरजा या वेगळ्या होत्या, आपलं एज्युकेशन वेगळं होतं. या पिढीने बघितलेलं एज्युकेशनमध्ये डॉक्टरकीचं असेल, नाही तर वकिलीचं असेल, नाही तर अजून कसं असेल. 2030 साली आपल्याला आपल्या कायद्यात काय बदल करायला लागणार आहेत याचा अभ्यास तिथं चालला आहे आणि त्याला ती मदत आर्टिफिशियल इंटेलिजन्सची घेत आहेत. मला तुम्ही सांगा वकील साहेब, आता जर आर्टिफिशियल इंटेलिजन्सनी जर जस्टिस इम्पार्ट करायचा प्रयत्न केला तर आपण सगळ्यांनी काय करायचं आहे ना प्रश्न. तुमचा संबंध काय आहे, तुमचा रोल काय राहिला वकील साहेब? जो डेटा आहे, मी आलो कंप्लेंट केली, ते आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं कोण असेल सॉफ्टवेअर त्याने हे सगळं चाललेलं आहे. आणि हे सगळं चाललेलं असताना कायद्याच्या आणि शिक्षणाच्या वाटा, तुमच्या व्यवसायात होणारे बदल हे सगळे phaltanपर्यंत आले तर तुम्हाला कुठेतरी तुमच्या वकिलांना, मग ते प्रॉसिक्युशन साईडला असेल नाही तर डिफेन्स साईडला असेल, तर प्रिझम्पशन हे नेहमी प्रॉसिक्युशनवर असतं चार्ज सिद्ध करण्यासाठी.
आणि हे करण्यासाठी आपल्याला जी धडपड करायला लागते, बदलत्या काळात टेक्नॉलॉजी सगळं हे बदलून टाकणारे, एवढंच मला सांगायचं आहे. साहेब, आपल्यासारखे बहुआयामी व्यक्तित्व आज phaltanमध्ये आले आहे. खरं तर आम्ही तुमचा जास्त मोठा सत्कार आपण घ्यायला पाहिजे होता, परंतु आपण मोठ्या पद्धतीने त्यांना बोलवून घेऊ. त्यांच्याशी मी आता घेऊन जाणार आहे. त्यांना एक माझ्या डोक्यात विचार आला आहे, तो एवढ्यात काही सार्वजनिक मी बोलत नाही, परंतु तुम्हाला इकडं परत phaltanला यायला लागणार आहे हे तुम्हाला मी आजच सांगून ठेवतो. नाही वगैरे तुम्ही यांना म्हणू शकाल, मला नाही म्हणू शकत. शेवटी मी त्यांच्या वडील भावाचा मित्र आहे, त्यामुळे जास्त काही बोलत नाही. भुजबळ साहेब, मतं का टाकली जात नाहीत आणि का टाकली जातात याच्यावर मी आता संशोधन करणार आहे. म्हणजे काय, तुमचंच उदाहरण घ्या. तुम्ही तर राजकारणी नव्हता, तुम्हाला भारतीय जनता पार्टीने उभं केलं, तुमची इमेज घराघरात पोचलेली आहे, तरी तुम्हाला पराभवाला सामना जायला लागतं. म्हणजे याच्यात मतदार हा मॅच्युअर झाला आहे का मतदार हा जास्त वेडा झाला आहे, आणि मतं मागणारे ज्या पद्धतीने संमोहनशास्त्र वापरतात त्याचा हा जय आणि पराजय आहे, अशा मताला मी येऊन पोचलेलो आहे. सो या गोष्टी बोलायला नाही पाहिजेत. पण वकील साहेब, मला तुम्ही आल्याचं आश्चर्य वाटलं आणि पडल्याचं त्याच्यावर वाईट वाटलं. काही व्यक्ती अशा असतात की ते राजकारणात पहिला हवं हे सद्गृहस्थ तर आज पार्लमेंटमध्ये गेले असते. आज पार्लमेंटमध्ये आणि असेंब्लीत काय चालतं हे तुम्ही बघताच आहे की रोज. त्यापेक्षा काही चार चांगल्या गोष्टी तरी ऐकायला मिळाल्या असत्या. त्यातल्या दोनच गोष्टी आपल्याला कळल्या असत्या सुदामराव, पण तेवढ्या तरी कळायला पाहिजे. आजकाल सकाळी TV उघडला की 304 याच्या 5 केसेस तरी दिसतात. बघा उघडून तुम्ही, ते तुमच्या नगरवाल्यांनी तमाशा करून ठेवला, तो सगळीकडे जायला लागला आता. आपल्याकडे नाही ना काय? आमच्याकडे कसं असतं, आमचं ज्युरिस्प्रुडन्स वेगळं आहे, आमची घटना वेगळी आहे, आमची IPC वेगळी आहे, आमचे पोलीस इथले हो, बाकीचं काही बोलत नाही. आणि आमचे नेते मंडळी तर महानच आहेत. असे नेते मंडळी या तालुक्यात मतं घ्यायला लागली की ज्यांच्यावर एखादी केस करणं केसच होऊ शकत नाही. लिहिले का घटनेत कुठं असा एक तरी माणूस असेल की 50 तक्रारी आल्या तरी एकही केस फाईल झाली नाही. आहे की नाही परिस्थिती? एक कोणाची हिंमत आहे का बघा, एक जण हातवर करणार नाही. त्याला म्हणतात दहशत. आणि ATS जर फॉर्म करायची असेल, जर कदाचित झालीच, ते वकीलपत्र घ्या, एवढीच विनंती.
नाही तर तुम्ही म्हणाल नको, आम्ही जायचं कुठं भाऊ, नाही तर मला काळा कोट घालायला लागेल. ते नको, आपण सोडून दिले, पांढरं घातलं, चाललंय बगळ्यासारखं कुठं काय. ते जास्त काय बोलत नाही साहेब. ते तुम्ही आला की मला बोलावं असं वाटतं. मागच्या वेळेस आपल्या नागपूर अधिवेशनात तुम्ही आमची उलट तपासणी घेतली. That was the last time we met on the stage. नंतर काय भेट नाही. त्यांनी लोकमतनी कार्यक्रम घेतला होता, मी सभापती होतो, देवेंद्र साहेब मुख्यमंत्री होते आणि हे आम्हाला प्रश्न त्यांच्या स्टाईलने विचारत होते. तेव्हा आता आपण मनमोकळेपणाने बोलावं साहेब. वेळेचं भान थोडंसं माझ्याकडनंच चुकीचं गेलं आणि आज मला ऐकण्यापेक्षा तुम्हाला ऐकणं ही त्यांची तर गरज आहे, माझी पण गरज आहे. आणि हे IPCचे जे काही बदल झालेले आहेत हे उज्ज्वल साहेब, आपण ग्रामीण भागातून आलेला आहात, ग्रामीण भागातल्या वकिलांच्यापर्यंत जोपर्यंत हे बदल जात नाही आहेत तोपर्यंत सगळा गोंधळ होत राहणार आहे. एक तर साधं मी विचारतो की 1 जुलैच्या पुढे हे अंमलात आलं, बरोबर आहे? मागच्या केसेस अजून IPC खालीच आहेत. म्हणजे एका ह्याच्यात 2 कायदे चालू झालेत सर. आता ह्याच्यातनं कसा तिढा सुटायचा? आणि अपील झालं तर नवीन का जुनं? सपोज एखाद्या केसमध्ये अपील झालं, it was decided by Indian Penal Code, now संहिता काय, न्यायसंहिता का काय, या अनेक गोष्टी आहेत. म्हणजे मी तर आपलं लेमनच आहे, मला काय फारसं कळत नाही, कारण माझ्याकडे येणारे लोकही वेगळ्या प्रकारचे लोक असतात. आपलं खूप खूप स्वागत. आपण पडला तरी नाउमेद होऊ नये, आपल्याला चॉईस आहे साहेब. तुम्हाला मी खरं सांगू का साहेब, तुमच्यासारखी व्यक्तिमत्व ही कुठल्याही राजकीय पक्षाला लागतात, एक फेस म्हणून लागतात. आजकाल जे चाललेलं आहे आणि असं व्यक्तिमत्व तुम्ही फेस व्हा राजकीय न व्हा, तुमचा निर्णय. तुम्हाला मनापासून माझ्या शुभेच्छा आहेत. आणि आम्ही जोपर्यंत आहे तोपर्यंत phaltanला कधी या, पुढच्या वेळेस तुम्हाला वेळ येईल तेव्हा श्रीरामाचं दर्शन सहकुटुंब घ्यावं अशी माझी आपल्याला विनंती राहील. वाडा बघा, एक जुना वाडा इथं बरंच चांगला आहे, पण ते आता आत गडबडीत नको. मी 15 दिवसांनी उगवलो इथं, माझा कोर्ट तयार होईल तिथं, त्यामुळे जास्त बोलत नाही. खूप खूप शुभेच्छा, घरच्यांना शुभेच्छा. आणि अनिकेत हा आमचाच मुलगा आहे, सगळ्यांनी लक्षात ठेवा, यांचा चिरंजीव वकील कुठे आहेत बसलेत? हां, त्याला पकडायचं आहे आता आपल्याला, इतकं जाहीर सांगतोय मी. लक्षात आलं का? Thank you, welcome, always welcome.
स्वप्नातला बंगला हवा तर प्लॉट ग्रीन व्ह्यू सिटीमध्येच हवा. phaltan शहरापासून अगदी थोड्याच अंतरावर असलेले ग्रीन व्ह्यू सिटी, हीच ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची. Green view city, Kurwali Khurd. Booking संपर्क विनोद घाडगे, मोबाईल 9922643104.